बालमित्रांनो, काय दिसतंय बरं तुम्हाला हे? अ आ ई की क ख ग घ? क ख ग घ, अगदी बरोबर आहे. बघा, या कार्डच्या खालच्या बाजूमध्ये तुम्हाला साहित्याचा क्रमांक दिलेला आहे. हे साहित्य क्रमांक अठरा, तर हे साहित्य क्रमांक बघा खाली पंधरा दिलेला आहे. मग या पंधराव्या क्रमांकाचं साहित्य आपल्याला काय पाहायला मिळत आहे? स्वर चिन्ह. अ ते पूर्ण अम आणि आहा पर्यंत दिलेली ही स्वरादी अक्षरं आपल्याला यामध्ये शिकायची आहे. दिसतंय ना तुम्हाला? त्यानंतर आपल्याला क्रमांक सोळा बघायचा आहे. कोणता आहे सोळा क्रमांक? व्यंजन. व्यंजन झाल्यानंतर आपल्याला सतराव्या क्रमांकाचं साहित्य बघायचं आहे. बघा, अल्फाबेट दिसतंय का सगळ्यांना? ही आपल्याला अल्फाबेट शिकायची आहे. या अल्फाबेट झाल्यानंतर बघा बालमित्रांनो, आपल्या शाळेमध्ये कोणी डोळ्यांनी अधू असतं किंवा डोळ्यांनी कमी नजर दृष्टीचं असतं, तर त्याकरिता आपल्याला बघा दृष्टी परीक्षण चाचणीकरिता हे बोर्ड्स दिलेले आहे. दिसतंय तुम्हाला? याचं वैशिष्ट्य काय आहे आपल्याला नमिता मॅडम सांगेल. याचं वैशिष्ट्य बघा, पुढली अक्षरं कशी आहेत?
जाड आहे पुढले अक्षर आणि खालचे अक्षर बारीकमध्ये आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
दुरून दुरून मुलांना ते आप- दिसले पाहिजे, त्यांची डोळ्याची दृष्टी कशी आहे हे सांगण्यासाठी हा चार्ट आहे.
आपल्याला हा चार्ट दिलेला आहे. बालमित्रांनो, हा चार्ट आपण कुठे पाहतो? कुठे पाहतो? कशाच्या दवाखान्यात? कोणता दवाखाना? डोळ्याचा दवाखाना. अगदी बरोबर. जसं मराठीमध्ये हा चार्ट दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला इंग्रजीमध्ये सुद्धा काय दिलेला आहे? चार्ट दिलेला आहे. खूप छान बालमित्रांनो, बघूया बरं रोशनीजवळ कोणता चार्ट आहे? पाढ्यांचा चार्ट आहे. मग आपल्याला पाढ्यामध्ये जे पहिल्या रांगेत एक, दुसऱ्या रांगेत दोन, तीन असे दिलेले आहे की नाही? म्हणजेच बे एक बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा असा पहिल्या डब्यामध्ये दोन, तर दुसऱ्या डब्यामध्ये त्याचा आकडा आपल्याला लिहायचा आहे आणि त्याची संख्या गुणाकार करून बाजूच्या डब्यात आपल्याला लिहायची आहे. समजलंय बालमित्रांनो साहित्य? हा, चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.